दे ना हो, दे ना मला, दे ना. तू एकटी एकटीच खाता, एकटी एकटीच खाता, एकटीच बनवता ना एकटीच खाता. दे ना मला जरासा. आणि जरासाही मला देत नाही काय नाही. दिवाळी झाली पुरी, देव दिवाळी बी झाली, तुळशीचं लग्न बी झालं तरी मला भेटलं नाही अजून. हा एक लाडू नाही दिला मला, एक फराळाचं नाही दिलं, शंकरपाडं नाही दिलं. दे ना मला बी दे ना. एकटी एकटीच खाता का? मला देत जा ना, मला तर देतच ना बिलकुल. काऊन त्या दिवशीच तर दिलं होतं तुम्हाला, आणि मग चार दिवस पोट पोट करून बसल्या होत्या ना, अजून पाहिजेच? काही दिलं होतं? खोटी बोलतं खोटा अर्ध्या वानाचे, आताही खोटी बोलतो तू. काही दिलं होतं तुला मध्ये? हा दिलं होतं म्हणून नाही तूच खाल्ली, तूच खाऊन राहिली त्या दिवसपासून बनवली दिवाळीपासून तूच खाऊन राहिली एकटे एकटे. मा पोरालाही देत नाही, मा पोरालाही देत नाही आणि मलाही देत नाही. फक्त एकटे एकटे खातं, एकटे एकटे खातं. मसाड वानाची खाऊ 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 पकून राहिली सगळी खाऊ खाऊ. आम्हाला देत नाही, मा पोरगा कामात राहते, मी इकडे बाहेर बसली राहतं, आम्हाला बिलकुल देत नाही. चाल दे मले, चाल दे मले, सगळं लाडू दे मले, लाडू चिवडा दे मले, दे मले. मी नाही खाऊ का? मी काही खाऊ ना, मी काही खाऊ? हं? म्हणलं वाटत का खावा का तुला वाटतं का खावा म्हणून? काय बाई बुढीचं आता काय करू मी आता? ते एवढे मोठे कडक कडक लाडू ते तुमच्यानं चावते तरी काय? आता चिवडा पुरा पोट पोटाचा तुमच्या खराडा होते. त्या दिवशी खाल्लं होतं तर माहीत आहे ना, भुलली बुढी माय. काय बुढी आहे बाबा, भुलूनही गेली. मला शिवा नका देऊ. हं शिवा देऊन राहिली मला त्याच्या. हा मला बेकार बेकार शिवा देते तू, मला शिवा बिलकुल देऊ नको. हा मग मी बी शिवा देतो, मग मा शिवा तू पाहिलेच ना कशी रंगबिरंगाच्या शिवा देत होता, मग मी मला शिवा देऊन राहिली तर. अट बापा, मी कायले शिव्या देऊ बापा तुम्हाला? मी शिव्या नाही देऊन राहिली मी. हा अजून त्याचा शिवा थांब, येऊ दे मापोराले, येऊ दे मापोराले, येऊ दे मला. म्हणून मी दिवाळीचा फराळ बी दिला नाही मला आणि मागतो तर मला शिवा देते म्हणून सांगतात मा पोराले. आता तुला चांगले मारू मारू हा कल्लाले लावतो. थांब येऊ दे मा पोराले. इथं पाहिलं मा पोरगा, ये रे हे पाय, हे पाय बरं, हे पाय तू बायको पाय, मला शिवा देते पाय, मला शिवा देते हे.
काहून कायच्यासाठी शिव्या देऊन राहिली तू मामाईले? काय केलं मामाईनं आता? बाहेरच तर बसली राहते ना चुपचाप.
काय ते बुढीचं ऐकून मला बोलून राहिले तुम्ही? तुम्हाला माहित नाही काय मी कायले तिला शिवाय देऊन राहिली? मी ना अंदर चुपचाप कामं करत होती, बसली बसत नाही उभीच आहे. आणि म्हणते मला दिवाळीचा फराळ दे. तुम्हाला माहित आहे ना त्या दिवशी दिला होता फराळ, खाल्ला होता तर किती चार दिवस पोट पोट करून बसली होती. हम्म दिवाळीचा फराळ दे म्हणते, चिवडा लाडू एकटीच खातं म्हणते, मा पोराला देत नाही मला देत नाही म्हणते, तूच खातं म्हणते. तर मागून राहिली आता ते तिला तेच म्हणून राहिली होती मी त्याले, का त्या दिवशी दिला तर तुम्ही पोट पोट करून बसल्या. अरे म्हणते शिवाय देते म्हणते, तर मी काय तिला शिवाय देईन? तुम्ही तिच्या बरोबरच होता का? मी साधंही बोलन तर तिला शिव्याच म्हणते, ते शिव्याच देते म्हणते, ते ऐकू येते का तिला बरोबर?
हम्म काय करू आता मी? त्या बुढीले तर परेशान आहे जीव आता. तू काय दे म्हणते तर देऊन दे ना, देऊन दे. काय काय मागते तर दे देऊन, खाऊ दे.
मग कोणाला धावा लागते? मग मग आपल्यालाच धावा लागते. दवाखान्यात न्या, गोळ्या आणा, हे करा आणि ते करा, खाऊन ना. आता हे वय झालं, खाणं होत नाही, दातानं चावत नाही, पोटानं पचत नाही, तरी बी बुडी खावा खावासाठीच होते गड्या काऊन तर.
हा देऊन देत जाय मागते तर, जाऊ दे ना. ते दवाई आहे ना पहिलची आणलेली, देऊन देतो ते दवाई. काही झालं म्हणजे देऊन दे, मागते तर काय नांदी लागतं तिच्या.
हा शिकून दे शिकून दे मा पोराला बी शिकून दे शिव्या, मग मा पोरग बी शिव्या देईन. हा मला तर फराळाचं देत नाही, मा पोराला बी शिव्या फराळाचं देत नाही. हं तुला दिलं का बाबा, तुला दिलं का रे बाबा फराळाचं दिलं ना? दिलं का? इकडं मा इकडं तुझ्या इकडं मा मा पुसू दे. मी ना दिलं का तुला फराळाचा? तुला देत नाही. लय बनवला त्या दिवशी पाहिलं मी, लय जीवर भरून नाही बनवला, लय मोठा बनवला येणं. एकटेच खाते एकटेच खाते, तुला देत नाही मला देत नाही, एकटेच खाते. तर पोट बापा काय व्हायचं ते मोसाडवाने बकली ना खाबाला खाऊ खाऊ आम्हाला देत नाही मावल्या काले, एकटेच खाते एकटेच खाते.
मा खाली बस तू, खाली बस. तुला फराळाचं पाहिजे ना, देते ते देते.
पेते का पेते? चहा बी एकटेच बनवून बनवून पेते. हा एकटेच बनवते ना पेते. मला बी नाही देत चहा बी नाही बाकी नाही म्हणत का चहा पेता काय काय का तुला बनवून देत नाही चहा काय नाही. एकटेच पेते फराळाचं खाते एकटे आणि एकटेच चहा बी पेते. हा ते बरोबर आहे बरोबर आहे तुझ्या, एकटेच पेते ते. पा आहे का नाही तुम्ही देते म्हणून राहिले आणि ते पेते म्हणते, चहा पेते म्हणते. ऐकते बोलाव काय आपण ना ऐकते का तिला ऐकूही बरोबर येत नाही, बडबड बडबड करते, पटर पटर करत आहे. चुपचाप बसला राहू ना. पाय मला कशी शिवाय देते, रेडिओ करते मला शिवाय देते. पाय कशी लबड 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 तोंड चालवते, पाय कशी मला शिवाय देते. पाय तूच पाय तूच पाय पत्ता देखतच पाय आता कशी शिवाय देते मुले, मला शिवाय देते, मला मला खावायला देत नाही काही नाही, आणि मला शिवाय देत राहते, शिवाय देत राहते मला.
मा तुला कोणी शिवाय देत नाही, कोणी काही करत नाही. बस तू खाली बस, बस तू. तुले फराळाचं पाहिजे ना, तुला फराळाचं देते, आणते ते फराळाचं आणते. मी तिला दबकावतो, तुले फराळाचं दे म्हणतो. हो बस तू खाली बस.
तू बी मला शिवाय देतो, तिच्यात बोलण्यात त्याचं तिचं ऐकतं तू, तिचं ऐकतं तू आणि तू बी मला शिवाय देतो. घ्या आता चांगलं बोला तर शिवाय देते म्हणते. काय बुढीचं बो डोकंच कट झालं बाबा. पाय पाय कशी बोलते, पाय तिची होट कशी हलते, त्या देखता मला शिवाय देते.
तू थांब, तू बोल नको, तू जाय आणि एक प्लेट फराळाचं घेऊन ये जाय. दे खाऊ, खातो म्हणते तर खाऊ दे तिले, आणि जाय. तू बोलली का तिले ते म्हणते शिवाय देते म्हणते.
हो तिले बसवा बा खाली बसवा पहिले, लो वेळची उभीच आहे, बसत बसूनच नाही राहिली. फराळाचं दे आणि फराळाचं दे, आणतो मी, बसवा तिले चांगले ना समजा बाबा, आणतो मी फराळाचं.
मा तिले दबकावलं मी, बोललो मी, गेली आता तुले फराळाचं आणून देते, तुले फराळाचं फराळाचं फराळ खातो ना तू, लाडू चिवडा आणते ते आणते.
हा काय म्हणता? नाचते कोण नाचते ते? हे नाचते का हे? हा हे नाचीच आहे, हो नाचीच आहे, नाचते घे, खाते ना नाचते, तुला देत नाही मला देत नाही.
देते म्हणतो, देते देते तुले देते, खाली बस खाली बस देते.
मम्मा नाही देत मला ते, नाही देत मला, लई वेळची मागून नाही तिला देतच नाही मला. मला लड्डूच्या घरी नेऊन दे तू. हा मला तू रज्जूच्या घरी नेऊन दे, ते मस्त देते मला, भले मस्त खाऊ घालते ते मला, काही काही देते तिनं लय बनवलं असं फराळाचा. मला नेऊन दे, नेऊन दे मला, मला रज्जूच्या घरी नेऊन दे. आता मी नेऊन दे मला रज्जूच्या घरी, मी तिथेच खाऊन आता फराळाचा.
हॅलो, हा बाबा बोला.
हॅलो बाई, आली नाही बाई तू या वर्षी दिवाळीले? काही येतो?
अ, बाबा ह्या वर्षी नाही येणं झालं माय. येईले तुमच्या जवळ आले का नाही, पाचच दिवसाच्या सुट्ट्या होत्या ह्या वर्षी, त्याच्यानं येणंच नाही झालं. घरचे कामात चालले आणि मग याच्या सुट्ट्या संपल्या, तर मग मी एकटी आली नाही. तर आता पाहीन बाबा मी, आणि मकर संक्रांतीला येईन मी.
बरं बरं बाई. बाई मी का म्हणतो, तू आजी तू आजी बाई तू गाडी आठवण करते मा, रज्जोच्या घरी जावाचं आहे म्हणते, तो काय पाठवतो काय बाई जवायले? जवायले एक दिवसासाठी थोडंसं नेवाली एक घंटा भरासाठी तर आजीले घेऊन जाईन म्हणतो. ठेव जरासं आता तुझ्यापाशी एखादा महिना. काय बाई कसं तू बुडी राहून नाही राहिली ना बाई, म्हणून म्हणतो.
आजीला माझी आठवण येते? अ, बरं ठीक आहे बाबा, ठीक आहे, मी पाठवतो येईले.
काय पडलं बाई?
काही नाही बाबा, काही नाही, बोला ना तुम्ही बोला.
घे तू आई बोलतो म्हणते, घे.
बाई रज्जो नाकात दम आणला बाई तू आजीनं, नाकात दम आणला. मला फराळाचंच नाही देत म्हणते, हा, फराळाचंच दे म्हणते. तर दे ना मग आई, तू देत काऊन नाही मग? दे ना, खात असन तर मागते तर मग दे ना. अरे बा रज्जो देवाले काही नाही बेटा, त्या दिवशी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी दिलं होतं तिले प्लेटभर, खाल्लं खाल्लं अन चार दिवस पोट पोट करून बसली. हा दहा वेळा जाय, मग तकलीफ कोणाला झाली? आम्हाला दोघाले. हा म्हणून मी त्या दिवसपासून मग तिला देत नाही. आता तिचं पोट आहे जरासा, पचत नाही तिच्या पोटाले, कडक कुडक एक चिवडा गिवडा, तर मी त्या दिवसपासून दिली नाही तिले. तर ते तेच नादा लावून राहिले, देत नाही मले, देत नाही मले, तोच खाता एकटी, तोच खाता एकटी, मले नाही देत, मा पोराले देत नाही, मागून राहिले. आता मी तोच सांग मी कशी देऊ तिले? काही झालं गेलं म्हणजे मग मग कोणाला होईन उपाती? तिलेच होईन ना तकलीफ, तिलेच होईन ना. तरी मागतेच ते बाई, मी काय करू? आणि आता हे आले, मी आण म्हणते, देऊन दे म्हणते, मागते तर. मी प्लेट घेऊन आली तर आता म्हणते मला रज्जोच्याच घरी जावाचं आहे म्हणते, माई रज्जो सगळं देते म्हणते मले, तू देत नाही म्हणते मले. आता ते नांदा लावला आणि आता तिनं तुझ्याच घरी येवाचा, आता ते तिनं जो नांदा लावला आता तुझ्याच घरी येवाचा, तुझ्या घरी आल्याशिवाय ते राहणार नाही आता. आई आणाले काही नाही, पण इथंही बरोबर राहत नाही ना मग ते. इथं बी दोन दिवस राहिली का मग बातच तिला जिवारी येऊन जाते. जातो म्हणते अजून मा पोराच्या घरी, काय तुझ्याच घरी जाऊ काय म्हणते, अशी म्हणते मग आता. आता ते ऐकणार नाही बाई, ते दोन दिवसासाठीच खरी. तू जवायले पाठव आणि बुढीले घेऊन जाय म्हणा, ठेवजो दोन दिवस, खा खाऊ पिऊ घालजो बापा जे खातो म्हणन ते, आणि मग आणून देवाला लावजो. अं, ठीक आहे आई, ठीक आहे, तिची इच्छा आहे, तिचं मन आहे तर पाठवतो मी यायले, घेऊन येते. हो बापा, लय मोठं बनवलं मा रज्जोनं, बनवलं असन मस्त चांगलं, त्यापेक्षा चांगलं बनवलं असन मा रज्जोनं, अशी करून राहिली. आणि जातो म्हणते मी, आता घेऊन बोला पाठवून दे मग त्याले, जो आले घेऊन जातील. बरं आहे, ठीक आहे ठीक आहे, पाठवतो मी. ए कुठे चालले वा, थांबा ना.
चाललो ना मी शाळेवर, थांबून काय करू आता?
ऐकू नाही आले का तुम्हाला गोष्टी? मा आई बाबाचा फोन होता. हा समजलं तर असनच, तरी चालले टिफिन गिफिन टिफिन नेत असताना तसेच चालले हात हलवत, म्हणत आहे नाही का टिफिन दे का काही म्हणून.
हा आता बोलून राहिली म्हटलं, बिझी आहे म्हटलं म्हणून आता चालत होतं. एखाद्या दिवशी नाही नेलो असतो तो खिचडी खिचडी खाऊन घेतलो असतो शाळेतली. तू बोल ना, बोल तू बोल, मला माहित आहे ना तू आई बाबा बोलून राहिली म्हणून, म्हणून म्हणलं मी चाललो म्हटलं, मी काय नाही डिस्टर्ब करू तुले. बोल तू बोल बोल तू, मी चाललो शाळेत.
बरोबर ऐकलं तुम्ही, काय बोलली मी, काय झालं सगळं समजलं तुम्हाला, आणि बरोबर चालले गेले. तो कप काऊन तुमच्या हातातून पडला? हा
<laughs> हा ते कपाले माय बिन थंडी लागली आता म्हणून तो निसटला मा हातातून.
असं मला समजत नाही काय काऊन तुमच्या हातातून कप निसटला तर?
तुला लय समजते, लय हुशार आहे तू. हा बरं मी चाललो, तर टिफिन टिफिन राहू दे, नको बांधू नको देऊ, चाललो मी.
काय काय चाललो, इकडे या,
काय म्हणतो तू मध्ये?
इकडे या पहिले, इकडे या.
हा बोल, काय म्हणतो का?
मा आजीले आणाले जा म्हणतो, मा आजीचं मन घुसलं म्हणते, मा घरीच येतो म्हणते, म्हणते फराळ खावाले दिवाळीच्या फराळासाठी मा घरी येतो म्हणते आपल्या घरी आजी. तर जा बरं, तिकून येता येता नाही तर शाळेतून सुटले तर तिकून येता येता मा घरी चालले जा आणि मा आजीले घेऊन या. हं?
तेच काम करू का मी? हट, मी नाही आणत, तू आजीले जाय, तू घेऊन ये, तुला आणायचं आहे तर. मापाशी रिकाम पण नाही आहे. मी साडेपाच वाजता सुटतो तिथून शाळेतून आणि येता येता मला आठ वाजते घरी. अंधारात आणू का त्या आजीले? पडली गेली तर मग आम्ही काय पाठकोली बसून आणू का, पाठीवर बसून आणू का तो आजी? मी नाही आणत, तेच काम नाही उरले मापाशी. अजून आली का अजून इथं राहत नाही, अजून काय चालली गेली कुठं तर अजून हिंडत बसा ढुंडत बसा, मी नाही आणत.
अहो तिची इच्छा आहे म्हणते, तिचं मन आहे म्हणते मा घरी येवाचं. तुम्हाला तर माहिती आहे मी तिची लाडाची आहो, तर घेऊन या ना, फराळाचं बनवलं असं रज्जून मस्त बनवलं असं अशी तशी म्हणते म्हणते, तर घेऊन या ना, काय होते, दोन दिवसच ठेवू, दोन दिवस ठेवून मग वापस नेऊन देता.
हो मापाशी कामच नाही उरले, उरलेच नाही मापाशी काम आता. तू आजीला आण ना, तू आजीला नेऊन ठेव ना. मी नाही आणत, मी जर जात नाही, मी आणत नाही. लय झालं, लय दोन दोन वेळा आणलं, माच मांग मा माय कान पिरगळते तू आजी. होईल
मग येतो म्हणते तर येऊ द्या ना, दोन दिवसांनी काय होते तर.
आली तर काही नाही, त्या बापाले म्हण, त्या बापाले म्हण आणून दे, अन्यवाले ये म्हणा, जा तिकडे, मामा नको लागू, मापाशी काम नाही आता.
अय थांबा ना, आता शेवटचं घेऊन या ना.
हे आपण नाही जात बा, आपण नाही आणत. हट म्हण त्या बापाले घेऊन ये, पोचून दे म्हणा, पोचून दे, राय खाय काही कर, आपण नाही आणायला जात.
अहो होत बापा, माणूस ऐकत नाही आता तर. घ्या ना, घ्या ना, खा ना आता, खा किती खाता तर घ्या. मग काही झालं म्हणजे मला नको सांग जा, नाही यायले सांग जा. तूच खाय आता, आता ठे तू एकटीच खाय. आता मी माझ्या रज्जाच्याच घरी खाईन. तुया तू खादरीच नाही बनवली तू, तुला काही सुधारा नाही, तुला तुला काहीच नाही येत, तुला अर्ध वय झालं तुझं आजी बाई झाली तर तुला काहीच नाही येत, सुधारा नाही तुला. माय रज्जू मस्त बनवते, मस्त बनवते माय रज्जू. आता मी माझ्या रज्जूच्याच हातचं खाईन, त्या हातचा खातात ना मी, त्या हातचा खाऊन माझ्या पोटात दुखते, मी नाही खात. ठेव तिकडे, जा तिकडे, तूच खाऊन घे, खाऊन घे तू, तुला तर कमी आहे, तुलाच तर कमी आहे. मन मन टाकतं तू त्याच्यामध्ये, खाण्यामध्ये मन टाकतं म्हणून मला पचत नाही. तूच खा आता ते.
पाहावं आहे का नाही, आता समोर ताट देऊन राहिली तर खाऊन नाही राहिली. आणि सकाळीपासून मामांग फिरली दे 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 करून, आता म्हणते तू आता पचत नाही, आता रज्जोच्या घरचं खावाच आईले.
मा खाऊन घे, घे फराळ खाऊन घे आता. मग रज्जोच्या घरी जाशील तेव्हा जाशील, खाशीन तेव्हा खाशीन. घे आता तर खाऊन घे.
हा पाहून घे, काय पाहू या फराळाले. हा तू इथं तसाच आहे रे, मा पोरगा असून मा पोटचा पोरगा तू तसाच आहे. मला म्हणते पाहून घे. हा हे म्हणते खाऊन घे, तू म्हणते पाहून घे. काय पाहून मिळतले, काय पाहून मिळतले? मोठं सादरत बनवलं त्या बायकोनं, होता मोठं सादरत बनवलं होता, पाहून घे वावल्या पाहून घे म्हणून राहिला मला. चाय ना तोंडाचा हे खाईन ना मी पाहिन काय, मला पाय म्हणतं तिचं तोंड पाय आहे बुढी.
मा खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घे म्हणतो.
मी नाही खात, मी खातच नाही आता हिच्या हातचं. मला मा रज्जले घरी जाईन आता, मी मा रज्जाच्या घरी जाईन तिच्यात खाईन. ते मा रज्ज मस्त बनवते, मी आता तिच्यात खाईन. मी ना खा तिच्या हातचं, सादर नाही बनवलं तिनं.
हॅलो, हा बोल बेटा, काय म्हणतो?
बाबा हे नाही म्हणते, हे हे म्हणते टाइम नाही म्हणते याच्याजवळ, तर तुम्हीच आणून द्या आजीले, एक दिवस आणून द्या आणि मग दोन दिवस राहिले की मग घेवायला येऊन जा तुम्ही.
बाई मा माझ्याजवळ बी टाइम नाही बेटा, म्हणून तर मी जवायले म्हटलो होतो.
ते बी नाही म्हणून राहिले ना बाबा, आता शाळा खुलली म्हणते तर आता टाइम नाही म्हणते मला, असे म्हणून राहिले. आताच म्हटलं होतं मी येता येता घेऊन ये जा, तर रात होते म्हणे, मग येता येता मग रात्री आजीले कसं आणू म्हणे, तर तुम्हीच बाबा पाहिजा एखाद्या दिवशी टाइम भेटन तर घेऊन ये जा.
बरं बाई ठीक आहे, आता जवायले टाइम नाही तर ठीक आहे, मी पाहिन एखाद्या दिवशी मला टाइम भेटन तर मी घेऊन येईन तुझ्या घरी आजीले.
हो बाबा ठीक आहे, मग या, मग कधी आणता तर मग मला फोन करजा तसा.
हो हो बाई हो, तसं मी तुला फोनच करतो मग. चल मग ठीक आहे, मी नाही जवायला टाइम तर मी घेऊन येईन आजीले.
ठीक आहे बाबा, मग ठीक आहे, घेऊन ये जा तुम्ही.
हो बाई हो, ठेव ठेव.
काय हो
रज्जोचा फोन होता, रज्जो म्हणते जवायला टाइम नाही म्हणते तर तुम्हीच घेऊन या म्हणते आजीले, अशी म्हणून राहिली होती आता.
मग आता नेऊन देता का मग बुढीले? नेऊन द्या मग, नेऊन द्या ना, येऊन जा मग. दोन एक दिवसानं घेवाले चालले जा जा. तिची इच्छा जा, तिचं मन आहे आता ते रज्जोचाच फराळ खाईन म्हणते आता, तर काय करता मग?
हो ठीक आहे, मी आता मीच नेऊन देईन, पाहिन मी उद्या गिद्या नेऊन द्यावं लागेल बुटीले, नेऊन देईन येऊन जाईन.
हो बाबा, एक एक वेळा तिनं आता मनात घेतलं ना, आता ते रज्जो रज्जोच्या नांदा लावून ठेवून आता ते जेवणारही नाही. आता ते रज्जोपाशी गेल्याशिवाय, रज्जोच्या घरी गेल्याशिवाय आता ते जेवणारही नाही, पाणी पिणार नाही. आता फराळाची गोष्टच अलग होती.
बरं उद्या उद्या नेऊनच देईन मी तिले उद्या.
तुमच्या तोंडानं सांगून द्या तिले उद्या रज्जोच्या घरी जाऊ म्हणून, नाही तर बस मा माच मागा लागन ते.
मा उद्या जाऊ रज्जोच्या घरी, आता खाऊन घे फराळ.
हो त्या म्हणणं त्या बायकोले ठेवून दे म्हणा फराळाचं, मी नाही खात. हा आणलं मोठा, मी रज्जोच्याच घरी जाऊन खाईन आता. मी मला म्हण मला काम सांगतो का, मायला काम सांगतो काय, ठेवून दे फराळवाला वाल्याचा, त्या बायकोला मग ठेवून दे म्हणून. जसं आणलं तसं पहिले मागवतो दिली नाही, आता आणून ठेवलं इथं, नेऊन ठेवून दे म्हणा घरामध्ये, नाही खात नाही.
उद्या जाऊ, उद्या रज्जूच्या घरी, उद्या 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 जाऊ म्हणतो रज्जूच्या घरी, उद्या जाऊ.
नाही जाऊ, कुठं नाही जाऊ मी, कुठं नाही जात मी एकटी, कुठं नाही जात. मला मला तूच नेऊन दे मला रज्जोच्या घरी. हो नाही जाऊ आल्या मी कुठं जातो, मी एकटी जातो का मी कुठं? राहू द्या, तुम्ही काही डोकं खपू नका, त्या बुढीला ऐकू येत नाही, कायचं कायचं ऐकते ते, पागल होऊन जा तुम्ही.
उद्या जाऊ म्हणतो, उद्या उद्या जाऊ, उद्या रज्जूच्या घरी जाऊ उद्या.
काय पाहू म्हणतो तू? काय काय बोलतो ते म्याळवानाच्या? काय पाहू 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 करून राहिला, काय पाहू? मी ना पात त्या फराळ मी पाहत बी नाही ना खात बी नाही. मला म्हणतं पाय तू खाय, मी पाहतो तुले, त्या बायका खाईन तुले पाहतो मी, पाहू पाहू करून राहिला तर.
हट लेकाचं बोलणंच नाही परवडत काही नाही. तू तिले खाऊ पिऊ घाल बा आजचे दिवस, सांभाळून घे, तू सांभाळू शकतो बा तिले. मी उद्या तिले सोडून देतो बा रज्जूच्या घरी, त्याच्याशिवाय नाही सुटी येणार ते.
हो आजच्या दिवस सांभाळतो बापा मी, उद्या नेऊन दे जातो. पोरग असून तुम्ही पिसाळून जाता तर मी मला तर काहीच काहीच बोलते ते.
पाय बा सांभाळून घे, तू सांभाळू शकतो बा तिले. उद्या नेऊन देईन बा, उद्या नेऊन देईन मी तिले.
हो.